आज आपल्या आई आणि बाळ ह्या सिरीज मध्ये 10व्या भागामध्ये आपलं खूप खूप स्वागत. फक्त आता जो कोण ऑनलाईन किंवा लाईव्ह येईल त्यांनी फक्त एक सांगा की माझा आवाज येतोय का? आता केला पण काही मला आउटपुट नाही लक्षात आला, so I am confuse. Okay, तर आवाज माझा येतोय का एवढंच मला सांगा. मी वाट बघतेय. तर तो नमस्ते, मी सौ सुभदा दीपक इथाते. आपली सिरीज आणत असते. पहिला मराठी बिझनेसमनच्या सिरीज झाल्या आपल्या, त्याच्यामध्ये मी बिझनेस ज्यांचा आहे. अब दिख रहा है क्या? ते मायक्रोफोन आले तर ते कनेक्ट केले, काल शिकले ते आणि आता I am trying to, but शक्यता फार कमी आहे. ठीक आहे, आवाज होऊन द्या आज. <laughs> तर याच्यामध्ये आपण बाळ आणि आज बाळ आणि आई सिरीज मध्ये बाळाचं एज्युकेशन बद्दल आपण बोलणार आहोत. तर लहान बाळाचा म्हणजे पहिले 3 महिने तर मेंदूचा विकास होत असतो. आणि 8व्या 9व्या महिन्यापासून बाळ ऐकत असतं. नमस्ते, मी दिसतीये का? कारण एक जण बोलले की दिख नहीं रहा है. Can you hear me? आवाज येतोय का माझा आणि दिसतोय का? स्पष्ट दिसतोय का आपण? प्लीज कमेंट करता का? आप कमेंट कर सकते हो क्या कि मेरी आवाज आ रही है क्या? और दूसरी बात कि दिख रहा है क्या? एक जन ने कमेंट किया है कि दिख नहीं रहा है, so I am asking, please help by commenting. Hello, Namaste, good morning. मी दिसतीये का किंवा माझा आवाज येतोय का? Please, can you please help me? Can you able to hear me? दिख रहा है क्या? और आवाज भी सुन पा रहे हो क्या? तो आज मराठीमध्ये चाललं आपली सिरीज, 9वा भाग आहे, 9. तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर तर आपण सर्व्हिस देऊ. आता सध्या महाराष्ट्रात चालू केलंय की बिझनेस हेल्पलाईन. तर जो बिझनेस हेल्पलाईन मी आधी जे बोलले तुम्ही पाहाल जाऊन, तर तुमच्या बिझनेसमध्ये सेल्स टीम असते, सोबतच तुमची ट्रान्सपोर्टचा इश्यू असतो, सर्व्हिसचा इश्यू असतो, अकाउंटचा इश्यू असतो, double creation, stock double double create असतो, काही कन्फ्युजन असतं, तुमच्या ग्रुप सुद्धा सगळे चुकलेले असतात वगैरे. तर बऱ्याचशा गोष्टीमध्ये फ्रंट ऑफिस आणि बॅक ऑफिस बोथ मध्ये हेल्पलाईन करू शकते मी. मला तकरीबन अकाउंटचा म्हणजे ऑफिसचा म्हटलं तर सेक्शनचा एक्सपिरियन्स आहे आपल्याला. तर तो किती जवळजवळ तो एक्सपिरियन्स जो आहे तो एक्सपिरियन्स पूर्णतः 15 पेक्षा जास्त आहे. आणि मग बाकी म्हणजे क्लासेसचा वगैरे म्हणजे इंडस्ट्रीचा एक्सपिरियन्स 17+, 16+ म्हणता येईल.
तर ती हेल्पलाईन करताना किंवा मग ज्यांना स्टार्टअप करायचा बिझनेस, तर लोनची रिगार्डिंग जे काय असतील डॉक्युमेंट्स किंवा स्टार्टअपसाठी तुमचा MS PAN card, passport ते तुम्हाला आपण देऊ शकतो. पासपोर्टचं कमी फी आहे, 36 पेजेस हवं असेल तर फक्त 2000 मध्ये तुम्हाला तो पासपोर्ट पण मिळून जाईल. ठीक आहे. तर माझा नंबर आहे 9970278771, 997027, 9970278771, 9970278771. फक्त व्हॉट्सअप करू शकाल. Please don't call, request करते, हंबल रिक्वेस्ट आहे. तर हा नंबर मी यासाठी घेतली की व्हॉट्सअपवर डॉक्युमेंट्स वगैरे तुम्हाला पाठवावे लागतात. आणि माझा स्वतःचा बिझनेस आहे SI multi services, त्या थ्रू मी हे उपलब्ध करते. मी पण जॉब करत होते, आत्ता आत्ता मी जॉबमध्ये ब्रेक घेतलाय आणि मी आता सर्व्हिस प्रोव्हाइड करते. Business is my dream all after all, but झालं काय होतं की काही रिझनमुळं लोन वगैरे काय असेल, सो बॅक सपोर्ट नसल्यामुळे माझं लोन वगैरे खूप झालं होतं. सो मी परत पर्याय नाही म्हणून जॉब पकडला होता. बट आता मी इनफ आहे की मी जॉब आपले बिझनेस माझा परत सुरू केलेला आहे. सो सध्या वर्क फ्रॉम होम करते. 2 महिन्यामध्ये आपण रेंटल घेऊया आणि ऑफिस पण ऑफिशियली ऑफिस चालू होईल. सो तुम्ही हेल्प घेऊ शकता तुम्हाला हवं असेल तर. सोबतच आपण सल्ले पण देतो.
होय, अर्धा पगार नव्हतं तर खाली यायचं, खाली यायचं नाही.
<laughs> तर सर्व्हिस आपल्याला सर्व्हिस सुद्धा प्रोव्हाइड करता येते. आणि सोबतच अजून कुठे ठेवला होता मी ज्या
थोडी जायचं ते माहित आहे.
अगं बाई, ए नक्की नक्की किती टोमणे होते. अहो असं जावायला म्हणायला लागतं, म्हणजे जरा जावं आणखी लेकीला सांभाळतात छान, असं असतं ते. ते गणित असं असतं. सोबतच नोकरी म्हणजे जॉब संदर्भात जॉब कुठे शोधायचे वगैरे अशी हेल्पलाईन चालू ठेवली आपण. तर कुठे रेझ्युम अपलोड करायचा किंवा तुमचा रेझ्युम बनवायचा कसा, त्या संदर्भात पण आपण गाईडलाईन देत असतो. सो you can try. आणि सोबतच सल्ले सुद्धा की बाबा लहान बाळासंदर्भात सल्ले असतील, नातं असेल की खूप प्रश्न असतात. आणि कुठलं सर्टिफाईड कोर्स किंवा काय तसलं काहीच नाही हो. लाईफनं लहान वयात एवढे एक्सपिरियन्स दिले आणि अध्यात्माची जोडी असल्यामुळं एवढं शिकलीये मी, त्याच्यातून सामंजस्य किंवा कोणताही जगातला कोणताही प्रश्न येऊ देत, आपण सामंजस्याने सोडवू शकतो. किंवा दुसरी गोष्ट की समजा कोणत्याही लाईफमध्ये आपल्याला त्रास आला किंवा काय आलं, प्रसंग येतच राहतात. जिवंत आहोत तोपर्यंत प्रसंग येत असतात. मेलेल्या माणसाला प्रसंग नसतात ऑब्व्हियसली. तर ते म्हणतो ना पित्र वगैरे होऊन त्याला पण माघारी लागतं, असं काहीतरी असते. तर आपण मेल्यानंतर कळेल ते.
तर ह्या सगळ्याच्यामध्ये तर तेही सल्ले देत असते. ते आफ्टर ऑल ते पेड सर्व्हिस आहे आपली सल्ले देण्याची, तर ती तुम्ही घेऊ शकता त्याची सर्व्हिस. तर आपण आज भेटलो आहोत. नमस्ते, आज कोण बोलत नाहीये, कमेंट कमेंट करा कुठून बघताय तुम्ही व्हिडिओ. आई आणि बाळ सिरीज मधल्या आज 9वा भाग आहे. मी जरा वाट बघते, आई आई एकतरी आई येईल, पण एकतरी आई येत नाही. नंतर बघतायत व्हिडिओ सगळा लाईव्ह मध्ये जाऊन. कोण बघताय आता, कुठून बघताय आपण? स्वागत तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये, लाईव्ह चॅटमध्ये. तर आई आणि बाळामध्ये आपण टप्प्याटप्प्याने एक एक गोष्ट बघत आलो की बाळाला सवयी कशा लावायच्या, बाळाच्या दात येताना काळजी काय घ्यायची. आधीचे व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. तर आज आपण एज्युकेशनलच्या बाबतीत बघतोय, म्हणजे बाळाला थोडं थोडं अभ्यासाची गोडी कशी लावायची. तर आता बरेच खेळ आलेत, तर त्या खेळातूनही तुम्ही शिकवू शकता. तर छोट्या छोट्या गोष्टी बघा की म्हणजे मी केलेले प्रयोग मी सर्वतः, म्हणजे माझे मी प्रयोग तुम्हाला सांगत असते, त्याच्यातून बऱ्याच जणांचा बेनिफिट होतो, तो तुमचा होऊन जाईल. तर मी काय करायचे, जेव्हा त्याला घेऊन जायचे माझ्या बाळाला मी बागेत किंवा काय, आवर्जून न्यायचं दररोज बागेत, म्हणजे ओपन नाही, ओपन स्पेसला त्याची भीती गेली पाहिजे. स्टेज डेअरिंग येतं किंवा माणसात मिक्स व्हायला पटकन शिकतं ते बाळ. फक्त त्याला घरात घरात असं करू नका ऍट एनी कॉस्ट. बाबा तुम्ही जॉब करत असाल तर कमीत कमी वन्स वीक तरी घेऊन जा. मग आपल्या बाळाचं अंदाजे वय माहित असतं आपल्याला, म्हणजे वय आपल्याला माहिती आहे. अंदाजे समोरचे बाळ खेळतात, अंदाज बोलता बोलता वय वगैरे विचारायचं. मग मी काय करायचे, कंपॅरिझन करायचे. म्हणजे कंपॅरिझन कसे करायचे की हा हे बाळ समजा 8 महिन्याचं आहे, हे 8 महिन्याचं बाळ आहे, त्याला ह्याला काय येतं, याला माझं बाळ 8 महिन्याचं आहे म्हणजे माझ्या बाळाला काय येते, म्हणजे काय शिकलं पाहिजे किंवा माझं बाळ ऍडव्हान्स काय आहे. तर I am so lucky for that की असा एक्सपिरियन्स आला की मला सोहमचं वय जास्त सांगावं लागायचं, इतका तो मॅच्युअर होता किंवा ऍक्टिव्ह होता. आमची सगळीच मुलं तशीच आहेत की ऍक्टिव्ह म्हणजे एक्स्ट्रा वय सांगायला लागायचं, त्याच्या वयापेक्षा एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटी मध्ये तो पुढे असायचा. म्हणजे मग त्याच्यातून कसं व्हायचं की आपल्या बाळाची ग्रोथ कुठेपर्यंत आली हे लक्षात यायचं. मी छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे मी सांगते ना की त्याला झोपवताना सुद्धा मी अभंग गायले, अभंग म्हणायचे, आरती म्हणायची. माझ्या जाऊबाईंना छोट्या सांगितलं काय ते पटलं ती ती आपली आरती वगैरे म्हणायची बाळाला म्हणूच्या वेळी. तुम्ही दुसऱ्या बाळाच्या वेळी नक्कीच केला असेल बरोबर. तर ह्याच्यातून शार्पनेस होतो. बघा, संस्कृत शिकवलं जातं. एक संस्कृत मध्ये काय होतं, मेंदूला ताण बसतो ते. हा, संस्कृत जरी ऐकायला जरी मला मुलांना मिळाले तुमच्या, तरी कानात तरी श्रवण येऊ, ठीक आहे, म्हणायला जाते म्हणता आले. मोबाईलमध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्ट अवेलेबल असते. युट्यूबला सर्च करा संस्कृत जर तर मेंदूला ताण मिळून अभ्यासास मुलं हुशार होतात.
नंतर 2-2.5 वर्षाचं झाल्यानंतर काल पाहिलं की मराठी शिकवलं होतं त्याला, इंग्लिशही शिकवलं होतं, त्याला मराठी मीडियमला मी घातलं. आणि मराठी मीडियम यासाठी की दोन तीन गोष्टी आहेत त्याच्या की बाबा ज्या आपल्या भाषेमध्ये जे ग्रास्पिंग होतं ते इतर लँग्वेजमध्ये ग्रास्पिंग होत नाही. सध्या मी ऑनलाईन क्लास पण घेते ना, तर त्याच्यात ती बघतीये. तर म्हणजे समोर स्टुडंट असतात, त्यांना शिकवत असते आणि लाईव्ह मध्ये मुलं येतात अभ्यासाला त्या टायमिंगला, ठरलेलं टायमिंग आहे, तर तुम्ही ते लाईव्ह क्लास जॉईन करू शकता. तर लाईव्ह क्लासमध्ये मग त्याच्यात मुलांना मी शिकवताना लक्षात आलं माझ्या की त्याला मॅथ्सचं समजा एक्झाम्पल दिलं तर संख्या डिस्ट्रीब्यूट करून द्यायची असते. समजा 1420 आहे तर झिरो कुठं लिहायचा युनिटमध्ये, दोन कुठं लिहायचे 10 मध्ये, 400 म्हटलं ना, चार कुठे लिहायचे 100 मध्ये आणि 1000 कुठे लिहायचे 1000 मध्ये. तर हे त्याला सॉर्ट आउट करून आधी त्याला मराठीत समजून सांगितलं आणि मग त्याला इंग्लिशमध्ये सांगितलं, तर त्याला इतकं सोपं गेलं. सो त्याचाही तुम्ही बेनिफिट घेऊ शकता की स्वतःच्या लँग्वेजमध्ये, तुम्ही हिंदी भाषिक असा, गुजराती असा, कुठल्याही भाषिक असा, आपल्या लँग्वेजमध्ये जे आपण व्यवस्थित सांगू शकतो ते नंतर मग तुम्ही इंग्लिशमध्ये कन्वर्ट करून मग त्याला ते पटकन ग्रास्प होतं. तर आपले शुभदीप क्लासेस म्हणून फेसबुकला आपली एज्युकेशनल पण आहे, ग्रुप आहे, तेही तुम्ही जॉईन करू शकता. आणि फेसबुकला अजून एक ग्रुप आयुष्य सुंदर आहे, चला जिजाऊ घडवू. भविष्यामध्ये या सगळ्या गोष्टींना भरपूर डिमांड आहे, so you can use that also. त्याचाही तुम्ही त्याचं घेऊ शकता बेनिफिट. आणि एज्युकेशनल सिस्टीममध्ये म्हणाल तर Marathi medium is the best. पहिले सांगितलं की आपली लँग्वेजमध्ये ग्रास्प होतं शिकवलेल्या गोष्टी, बट दुसरी गोष्ट अशी असते की म्हणजे जे तुम्ही पैसे त्याच्यात इन्व्हेस्ट करत असता, समजा 50-50 हजार हजार लाखो लाखो रुपये कर्ज काढून काढून भरत असता, तुम्ही स्वतःची लाईफ जगायचं राहून घेता, तुम्हाला बाळाची फीच भरायची असते, पण बाळाच्या म्हणजे एज्युकेशनल म्हणजे मेंटली त्याचे जे डेव्हलपमेंट होण्याचं जे आपण तुम्ही केअर करताय तितकंच त्याचं मानसिकदृष्ट्याही त्याचं खंबीरपणा किंवा त्याची मानसिकदृष्ट्याही ग्रोथ होणं ते गरजेचं असेल. हेही बघा की त्याचं मन खंबीर, म्हणजे मनाचे खंबीरपणा, कमकुवत व्हायला लागलेत मुलं, त्यामुळं बरेच जण काय होतात आत्महत्या वगैरे करण्याचे दिसतात तुम्ही, किंवा एज्युकेटेड होतात आणि त्यांच्या मनावर परिणाम होतोय, डोक्यावर परिणाम होतोय. सो फक्त बौद्धिक दृष्ट्या सक्षम होण्यापेक्षा एक मानसिक दृष्ट्याही सक्षम व्हावीत मुलं, खंबीर व्हावीत. आणि त्यासाठी फक्त आणि फक्त तुम्हाला आध्यात्मिक गोष्ट किंवा शांतता, मेडिटेशन तुम्ही म्हणा, काही म्हणा, तुम्ही तुमच्या लँग्वेजमध्ये तुम्ही त्याला काही म्हणा, बट that is must.
हे गरजेचं आहे. म्हणजे फक्त शिक्षण, शैक्षणिक बोलताना तुम्ही फक्त बुद्धीचा किंवा पैशाचा विचार करत बसू नका. एक तर सर्वांगीण विकास करताना, ठीक आहे, आजकाल मुलांना आपण स्पोर्टला पण घालतो का तर फिजिकली तो फिट राहावा, त्याच्याबरोबरच त्याच्या मनाच्याही फिटनेसचा विचार करणं खूप खूप गरजेचं असतं. आणि त्यासाठीच मी संस्कार वर्ग घेत असते. दर रविवारी 11 वाजता सकाळी संस्कार वर्ग असतात, ते पूर्णतः फ्री असतात आणि मी जिवंत आहे तोपर्यंत ते फ्रीच असणार. दर रविवारी 11 वाजता सकाळी live येत असते मी, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि त्याच्यामध्ये सध्या स्वरूप काय ठेवलंय की गोष्ट एक सांगायची, छोटंसं एक बोध द्यायचा मुलांना आणि मग पालकांचंही मार्गदर्शन असतं त्याच्यामध्ये. तर हे बऱ्याच याचा व्याप मोठा होत राहणार आहे. आणि माझ्या चरितार्थासाठी जे मी सल्ले वगैरे देत असते की मला ऍडवाइस लागत असतो की या मुलाचं काय करायचं आपण, तर तुम्हाला त्याच्याही गोष्टीत मिळेल. तुमच्या नात्यांबद्दल पण आपण सल्ला देतो मी, देते मी की जीवनामध्ये प्रसंग कोणते येतात. माझ्या लाईफमध्ये मी असंख्य प्रसंगांना सामोरे गेली. तर प्रत्येक प्रसंगामध्ये जर आपला मार्ग सत्याचा असेल तर आपल्याला नाती न तोडताही लाईफ जगता येतं. आणि बऱ्याच गोष्टींवर मी मार्गदर्शन करत असते. तर बरेचसेच तुम्ही हजारो व्हिडिओ पडले, तुम्हाला जर योग्य वाटत असेल माझं बोलणं वगैरे तर तुम्ही तिथे जाऊन तुम्ही व्हिडिओ पण पाहू शकता. बऱ्याच गोष्टींमध्ये तुम्हाला त्याचं नॉलेज मिळेल. आणि मी कोण महान नाहीये, फक्त दृष्टिकोन जो मला मिळालेला आहे ह्या समाजात आपण म्हणजे आज गुरुपौर्णिमा आहे तर सांगतो की आपल्याला गुरु आपले किंवा आपले आई वडील, आपल्या आजूबाजूचा परिसर, आपले शिक्षक, आपल्या सहवासात येणाऱ्या प्रत्येक गोष्ट, ह्या सगळेजण आपल्याला काय देतात? माणसं खूप असतात पण प्रवृत्ती वेगळ्या का असतात? कारण आपला दृष्टिकोन दिला जातो, आपलं एक वेगळं व्यक्तिमत्व घडत असतं आणि त्या दृष्टिकोनातून आपण जगाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन वेगळा होत असतो. सो तो दृष्टिकोन आहे तो बी पॉझिटिव्ह दृष्टिकोन असेल तर त्याचे बेनिफिट खूप होतात. आणि तेही मी अनुभवातून शिकत कशी गेले, कलाकलानं माझंही लाईफ व्यवस्थित कसं होत चाललं की सॅड सॉंग्स ऐकल्यानंतर का लाईफमध्ये सॅड थिंग्सच होत राहतात, ते मी खरोखर अनुभव घेतला. नंतर चांगले सॉंग्स ऐकायला लागले की लाईफ तुमची म्हणजे चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होते. सो सगळ्या गोष्टी तुमच्या मेंदूमध्ये असतात. मानसिकदृष्ट्या तुम्ही सक्षम हवा हे सगळ्यात महत्वाचं असतं. आई आपला पहिला गुरु मानतो आपण, ह्या धर्तीवरच नसतो आलो की नाही. आई आपला पहिला गुरु, आपले वडील आपले पहिले गुरु, शिक्षक आहेत आपले, आणि बाकी जे समाज म्हणजे जे काय आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये तर अगदी बैलापासून, कालच झाला महाराष्ट्रीयन बैलपोळा, अगदी बैलापासून चुलीपर्यंत आपण त्यांचे आभार मानण्याची पद्धत आहे. म्हणजे प्रत्येकाकडून काहीतरी शिकण्यासारखं असतं. म्हणून त्या प्रत्येक गोष्टीला म्हणजे दत्तगुरूंनी तर 13 गुरु केले.
तर म्हणजे प्रत्येक गोष्टीकडून काहीतरी, व्यक्तीकडून सुद्धा काहीतरी शिकण्यासारखं असतं. सो आपण जर नेहमी आपली पाटी कोरी ठेवली आणि आपण रोज काहीतरी शिकता येते असं आपण उभे राहिलो तर, आता उदाहरण सांगते की आता हा मायक्रोफोन मी माझा अजून मी टेस्ट करते, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का नाही मला माहित नाहीये किंवा मी दिसते का नाही हे माहित नाहीये. सो आम्ही तो टेस्ट करताना मग काल त्याचा आधी अभ्यास केला, मग नंतर मी आज कनेक्ट करते. सो म्हणजे हे शिकले ना मी कुठेतरी जाऊन काहीतरी बघून, काहीतरी बघून नवीन काहीतरी शिकायचं, नवीन काहीतरी शिकायचं, रोज काहीतरी शिकण्याची, स्वतःला अपडेट करण्याची तयारी ठेवली तर तुम्ही आयुष्यात कधीही म्हातारे होत नाही. वयाने तुम्ही म्हातारे व्हाल ठीक आहे, पण तुमच्या बुद्धीने, तुमच्या विचाराने तुम्ही स्वतःला अपडेट करत राहा. ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आली म्हणजे तुम्ही कपडे काढून फिरायचं नाही आपल्याला. आपल्याला आपल्या मर्यादा, आपला मूळ संस्कार जेव्हा पिंडात चांगले राहतात, मग कुठेही जाऊ देत व्यवस्थित संपर्क प्रसंग येतात, नाही असं नाही. जे जे आपल्या प्रारब्धात लिहिले किंवा जे जे आपल्या कर्माने येणार आहे ते प्रसंग येतात. मग त्यातूनही निभावून जाण्याची धमक त्या अध्यात्माने आपल्याला मिळालेली असते. कोणाचा आवाज छान असतो, कोणाचं शरीर सुंदर असतं, कोणाचा तब्येत खराब असते, कोण बेस्ट असतं अभ्यासामध्ये, कोण बेस्ट असतं खेळामध्ये. असं प्रत्येकाला काहीतरी एक बेस्ट दिलेलं असतं आणि ते आपल्या लाईफचं मोटिव्ह होतं. त्यासाठी आपला कार्य, आपल्या हातून ते कार्य घडणार असतं, त्यासाठी आपला जन्म असतो. इतकं सोपं आहे आयुष्य मला कळलेलं आहे. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तर एज्युकेशन घेताना मराठी मिडियमला घालावं असं माझं मत आहे, कारण भाषा ही फक्त कम्युनिकेशनचं साधन आहे, कम्युनिकेशनचं माध्यम आहे. तुमच्या भावना त्याच्यापर्यंत पोहोचाव्यात, आपल्याला काय म्हणायचं हे पुढच्याला कळलं एवढंच भाषेचं महत्व आहे. बाकी फ्लुएंटली तो बोलतोय, that is not matter. आता मी समजा झेडपी शाळेत शिकली, कुठेही नडत नाही माझं इंग्लिश मला एखादा, हा तर मराठीमध्ये पण बघा, एखादा उर्दू आला माझ्याशी बोलता, त्याला बोलता येणार आहे का? नाही. त्या शब्दांचा अर्थ माहिती झाला की होतो. तेवढ्यासाठी तुम्ही प्रायव्हेट स्कूल्समध्ये, म्हणजे प्रायव्हेट स्कूल्समध्ये तुम्ही तेवढ्यासाठी मुलं घालून किती पैसे तुम्ही कष्ट करून ते पैसे तिथं घालवताय, तेच पैसे त्याच्या नावावर तरी ते वेस्ट होत आहेत का पैसे? एवढं तुम्ही एज्युकेशनला मुलांना घालून तुम्हाला ट्युशन्स लावाव्याच लागतात, क्लासेस तुम्हाला लावावेच लागतात. तर एवढे पैसे देऊन त्या एज्युकेशनमध्ये मला सांगा, इंग्लिश मिडियममध्ये मी स्वतः शिकवले, माझं काय शिक्षण आहे? फक्त ग्रॅज्युएशन आहे बर. आणि काय होतं, BA English होता माझा. मी थर्डला शिकवलं, फोर्थला शिकवलं, फर्स्टला शिकवलं. हिस्ट्री जॉग्राफी हा माझा विषयही नाही आणि तो मी शिकवत होते. म्हणजे इंग्लिश मिडियमला एज्युकेटेड शिक्षक किती आहेत बघा. MA MCom झालेले शिक्षक आहेत का? MA B.Ed झालेले शिक्षक आहेत का? एक ऑथोराइज्ड शिक्षक म्हणून ते फक्त तुम्हाला म्हणजे गव्हर्नमेंट स्कूलमध्ये मिळतील तुम्हाला. तिथं त्यांना वेल एज्युकेटेड एज्युकेट केलं जातं की how to educate, how to educate. So ते त्यांना नॉलेज असतं. सो तो अभ्यास करून आपण, मी स्वतः माझ्या, मला आता परिस्थिती नव्हती माझी, मला फ्रीमध्ये मिळत होतं ऍडमिशन माझ्या मुलासाठी इंग्लिश मिडियमला. पण मी नाही, मला मला त्याचा पाया मजबूत ठेवायचा, तर पुढे काय होणार आहे त्याच्या हातात आहे. माझं ड्रीम होतं त्याने एनडीए ऑफिसर व्हावं, बट it's okay. तो काय घडतोय, काही घडू दे, त्याचा पाया पक्का हवा. तिसरी चौथीच येईपर्यंत तो चार अंकी संख्यांचा गुणाकार भागाकार करत होता. That's enough. पक्का पाया होता. बाकी बेरीज गणित त्याचं सगळं छान व्यवस्थित आहे, इंग्लिश त्याचं छान आहे, त्याचं ग्रामर त्याचं व्यवस्थित केले. मला बस, बाकी मला त्याची गरजच नाही. बाकी लँग्वेज काय राहिली, क्रियापदांचं तुमची जेवढा शब्द भांडार जेवढं मोठं, जेवढी तुमची शब्दांची डिरेक्टरी डिक्शनरी जेवढी मोठी, मुलांना स्कॉलरशिपला बसवा, मीडियम कोणते असू दे. त्यामुळे काय होतं की शब्दांचं भांडार वाढतं. म्हणजे माझ्यावरून सांगते, चौथीत असताना, आता आमच्या बाईंचा व्हिडिओ आहे त्या दिसेल बघा, स्कॉलरशिपला बसवलं होतं, वाचायला लावायच्या बाई. त्यामुळे काय झालं, समानार्थी शब्द खूप पाठ झाले, म्हणजे शब्द भांडार खूप झाले, त्यामुळे मराठीवर प्रभुत्व खूप आहे की म्हणजे ते एका शब्दाला अनेक शब्द, म्हणी, वाक्यप्रचार हे जास्त माहीत झाले. त्याचे अर्थ कसे काढणार, त्याचा वाक्यात उपयोग कसा करायचा, म्हणजे ते वाया जात नाही. तुमचे पैसे तिथे लावा, ते पैसे चार पैसे त्याच्या नावावर टाका, त्या पैशात तो काहीतरी पुढे जाऊन बिझनेस करेल. मग सगळा एज्युकेटेड झालाय, IT शिकलाय, इंजिनियर झालाय, सगळं झालाय, डॉक्टर झालाय आणि जॉब शोधतोय. अवघड आहे ना सगळं. हा आजचा आपला भाग तुम्हाला आवडला का मला नक्की सांगा. कमेंट आज कोणाच्याच नाही आल्या, फक्त एक सुनील राजा म्हणून आहेत, नमस्ते, तर त्यांनी सांगितलं की दिख नाही रहा है, कदाचित मी दिसत नाहीये असं काहीतरी आहे. तर मला नंतर व्हिडिओ जेव्हा शॉर्टला जाईल, स्ट्रीम सगळी अपलोड होईल, तेव्हा मला पण कळेल. तर आज आपण इथे थांबूया आणि उद्या 11 वाजता आपण याच्या पुढचं पाहूया की आई आणि बाळ मधलं नाजूक नातं, मुलं, किशोर वयातील मुलं आणि आई त्रास मुलं खूप देतात, तर किशोर वयातील मुलं आपण पाहूया उद्या. ठीक आहे, बाय.